आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 11वं, स्वामींची सारस्वत संपदा याचा भाग 12वा. अभंग ज्ञानेश्वरीतील दुसऱ्या अध्यायातील 8व्या श्लोकावरील एक सुंदर उतारा प्रथम देत आहे. त्याची पार्श्वभूमी अशी आहे. अर्जुन रणांगणात शोकविव्हल होऊन किंकर्तव्य मूढ झाला आहे, परंतु भगवंतालाच तो पांडित्याच्या गोष्टी सांगू लागलाय. मात्र त्याच्या म्हणण्याचा भगवंताच्या मनावर अनुकूल परिणाम होत नाही असं पाहून तो आपलंच काही चुकत असावं या कल्पनेवर आला आणि भगवंताला म्हणाला, देवा, तुमच्या वाक्या वाचून माझ्या मनाचा मोह जाणार नाही, तुम्हीच कृपेनं काही सांगा. अशा प्रकारे थोडी भ्रांती दूर होते न होते तोच पुन्हा भ्रांतीच्या उर्मीनं डोकं वर काढलंच आणि अर्जुनाचं डोकं पुन्हा ठिकाणावर राहिलं नाही. यावेळी भगवंतांनी उपदेश केला. या प्रसंगावर ज्ञानोबांनी भगवंतावर दोन रूपकं केली आहेत. पहिलं रूपक गारुड्याचं आहे. अर्जुन महामोहरूपी काळसर्पाच्या दंशानं विषबाधा होऊन त्याच्या लहरींनी बेशुद्ध होऊ पाहत आहे आणि भगवान श्रीहरी गारुडी ते विष उतरायला समर्थपणे उभे आहेत. यानंतर दुसरं रूपक, उन्हाळ्याच्या दिवसात पर्वताला वणवा लागावा त्याप्रमाणे अर्जुनाला शोकाग्नी त्रस्त करीत आहे आणि भगवान कृपामृताने सजळ असलेले मेघ वृष्टी करून त्याला शांत करीत आहेत असं आहे. प्रथम ज्ञानेश्वरीतील ज्ञानोबांच्या ओव्यांचा उतारा देऊन नंतर त्यावरील अभंग ज्ञानेश्वरीतील उतारा देत आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरीचा संपूर्ण भावार्थ सुलभतेनं कसा स्पष्ट झाला आहे हे लक्षात येईल. ज्ञानेश्वरीच्या ओव्या अशा: ऐसे अर्जुना तेथ बोलिला, तव क्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरपि व्यापिला उर्मी तेणे. की मज पाहता उर्मी नोहे, हे अनारिसे गमत आहे, तो ग्रासिला महामोहे काळसर्पे. सवर्म हृदय कल्हारी, तेथ कारुण्य वेळेच्या भरी, लागला म्हणोनी लहरी भांजे चिना. हे जाणोनी ऐसी प्रौढी, जो दृष्टी सवेची विषफेडी, तो धावया श्रीहरी गारुडी पातला की. तैसिया पांडुकुमरा व्याकुळा, मिरवतेस श्रीकृष्ण जवळा, तो कृपावशे अवलीळा रक्षीला आता. म्हणोनी तो पार्थू मोहफणिग्रस्तू, म्या म्हणितला हा हेतू जाणोनिया.
मग देखा तेथ फाल्गुनू घेतला असे भ्रांती कवळुनू, जैसा घन पडळी भानू आच्छादिजे. तयापरी तो धनुर्धरू जाहलासे दुःखे जर्जरू, जैसा ग्रीष्मकाळी गिरिवरू वणवलाका. म्हणोनी सहजे सुनिळू कृपामृते सजळू, तो वोळला श्री गोपाळू महामेघू. तेथ सुदर्शनाची द्युती तेची विद्युल्लता झळकती, गंभीर वाचा ते आयती गर्जतेची. आता तो उदार कैसा वरुशैल, तेणे अर्जुना चळू निवेल, मग नवी विरूढी फुटेल उन्मेषाची. आता याच ओव्या अभंग ज्ञानेश्वरीच्या पेहरावात पाहूया. ऐका तो अर्जुन ऐसे क्षणभरी बोले भानावरी येवोनिया, भ्रांती लहरीने मग पुन्हा तेथे व्यापिले पार्था ते पूर्ववत. नव्हे ती लहरी वाटते निराळे, डंखिला तो व्याळे महामोहे. हृदय कमळ हेची मर्मस्थळ, तेवी सांजवेळ कारुण्याची. तेथे दंश झाला कारुण्याच्या भरी, म्हणोनी लहरी ओसरेना. मोहरूपी काळ सर्पाचे ते विष, दाहक विशेष जाणोनिया. जयाचिया कृपा कटाक्षे करोन, जाय हारपून विषबाधा. घाली भक्ताचिया हाके सवे उडी, ऐसा तो गारुडी ठाके तेथे. कैसा शोकाकुल अर्जुना शेजारी, सावळा तो श्रीहरी शोभतसे. होवोनी कृपाळ आला तो गोपाळ, तयासी रक्षील लीला मात्रे. ह्याची साठी पार्थ मोहफणीग्रस्त, ऐसे मी यथार्थ उल्लेखिले. असो तो अर्जुन महामोहे व्याप्त, मेघे आच्छादित सूर्य जैसा. मग रानीवनी लावोनी वणवा, पर्वत पेटावा ग्रीष्मकाळी. देखोनिया पार्थ तैसा शोकाकुळ, वोळला गोपाळ महामेघ. शोभला सहज भला नीलवर्ण, जो की जलपूर्ण कृपामृते. दिव्यदंतप्रभा तीच सौदामिनी, गंभीर जीवाणी गर्जना ती. होता कृपावृष्टी तेणे कैसा शांत होईल पर्वत पार्थरूपी. मग तेथे कैसा नवा जोरदार ज्ञानाचा अंकुर विरुढेल. तीच कथा आता ऐका शांत चित्ते, म्हणे श्रोतया ते ज्ञानदेव.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.